उचलणार.
काय?
उचलणार. नवरा जर असा असेल ना तर उचलणार. तुम्ही काय लायकीचे ना, त्यामुळे मी तुमच्यावर हात ए, हात सोड.
जर लायकी बिकी तसलं बोल नको काय. नीट नीट.
हात सोडा.
तू तुझ्या लायकीत राहून बोल काय.
मारायची गरज नाहीये. काय मारायची गरज नाहीये.
मारायची गरज नाही म्हणजे?
हा, जरा शिस्तीत वागा. हा, मी एकच मारली, तुम्ही मला किती मारले?
शिस्तीतच वागतोय, शिस्तीत आहे म्हणून आता इथे टिकली. हा,
हा हा, तुडवली असती.
तुडवली असती पायाखाली, पण गप्प बसतोय आरूमुळं.
हा, पण कसं ना, आरूमुळे नाही.
हा,
आता कळलं ना तुम्हाला व्हिडिओ चालू आहे म्हणून तुम्ही गप्प बसले. स्वतःची कमी होती ना त्यामुळं.
काय स्वतःची कमी होती काय?
हा, जी तुम्ही मला उचल.
कुठली बाई नवऱ्यावर हात उचलणार तिला समाजात जागा नाही.
कोण म्हटलं? कोणी ठरवलं?
हा,
तुम्ही ठरवलं? तुम्ही लिहिलंय कुठं? ह्यांची स्टोरी तुम्ही बघितली का नाही बघितली ही तर काय मला माहित नाही, पण हा माणूस घरातून बाहेर जाताना मला काय म्हटलं जातं की मी कामाला चाललोय आणि चांगले विंगले कपडे घालून. मला वाटलंच होतं की हा माणूस कुठं ना कुठं तर काशी करायला जाणारच आहे, मला डाऊट आलाच होता. पण कसं आहे ना, घरातून बाहेर निघताना मला अजिबात खरं बोलले जात नाही. काय म्हणतात की मी कामाला चाललोय, प्रत्येक वेळेला खोटं बोललं जातं. आणि आता पिक्चर बिक्चर बघायला ह्यांच्याकडनं पैसे कुठून येतात? माझा फोन जसा फोडला तसं मी म्हटलं त्यांना मला माझा फोन घेऊन द्या, तेव्हा तर काय म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही, मी काम करतो आणि मग तुला घेऊन देतो. म्हणजे किती खोटं बोललं जातं. मग ह्यांना म्हणजे कसं, ह्यांची आयुष करायला पैसे आहेत पण घरामध्ये मला पैसे द्यायला पण ह्यांना नको होतं. आणि मी ह्यांच्याकडे पैसे मागत पण नाही, मला माझा फोन फक्त घेऊन द्या, फक्त एवढंच म्हणते. ह्यांची स्टोरी जेव्हा बघितली ना तेव्हाच माझं तर खरं लय डोकं हललं होतं. आता आले तिथं गाडी लावतात ते, म्हणून मी मुद्दा म्हणून व्हिडिओ चालू ठेवलाय की बाबा तुम्हाला पण कळू द्या ना की बाबा घरामध्ये आल्यानंतर ना मी ह्यांना विचारलं ना की तुम्ही आता कुठे गेलते, तरी पण मला खरं बोलणार नाही, प्रत्येक वेळेला खोटं बोलतात. तर तुम्ही बघा आता ते माणूस काय बोलते आणि काय नाही, प्रत्येक वेळा खोटं खोटं बोललं जातंय. गाडी लावायला पण इतका वेळ लागतोय. कुठे गेलते हो?
कामाला गेलो, तू दिसत नाही, कामावरून आलोय.
एवढे चांगले कपडे घालून कामाला जाताना आता ही टायमिंग आहे तुमचा यायचा? रात्री येता की तुम्ही तर कामावर?
आज लवकर सुट्टी झाली त्यामुळे लवकर आलो. अजून टायमिंग ही चांगले कपडे घालणार, चांगले कपडे मी माझ्या मर्जीने घालणार. मी कुठले कपडे घालणार मी ठरवणार, तू मला नको सांगू चांगले कपडे घालून गेलता आणि ही गेलता आणि ती गेलता. तुझ्या कामाशी काम ठेव. काय काम आहे बोल, काय काम आहे?
काय कामाशी काम ठेव? पिक्चर थिएटर मध्ये तुमचं काम असतं काय पिक्चर बघायचं?
तसं समज पिक्चरचं इथं काम होतं माझं.
हा होय, मग खरं बोलून जायला काय होतंय?
हा,
आणि पैसे उडवायला बरं पैसे येतात तुमच्याकडं.
मी खरं बोलू ना, एक मिनिट ये थांब जरा, ऐकून घे.
हा
मी घरनं जाताना कामालाच गेलतो, पण माझं अचानक मध्ये माझं मन बदललं, माझं आज कामावर जायची इच्छा नाही झाली, त्याच्यामुळे गेलो पिक्चरला.
होय, म्हणून एन्जॉय करता काय?
हा, करणार नाही एन्जॉय.
म्हणून एन्जॉय करता काय? मग मला माझा फोन घेऊन द्या की मग.
हा,
हा, एवढेच पैसे आहेत ना, मग कशाला दरवेळेला म्हणता की माझ्याकडे पैसे नाही, ही नाही ती नाही? मग माझा माझा फोन घेऊन द्या की.
तू माझ्या पैशाबद्दल बोलू नको.
हा,
माझे पैसे मी काय कमवल, काय करायचं ते मी करन. तू कशाला माझ्या पैशाचं बोलायला लागली, ही घेऊन द्या ती घेऊन द्या. तुझा मी वन प्लसचा मोबाईल पडलाय ना, तर तुला मी वन प्लसचा मोबाईल नाही नाही लायकीत.
मी जी मागितलंय ना ती मोबाईल द्यावं लागल. काय लायकी?
एक मिनिट,
तुमची लायकी बघा, तुमची लायकी बघा काय.
ए कॉलर सोड.
हा, तुमची लायकी बघा.
काय तुमची लायकी बघा, माझी लायकी.
तसं कॉलरला हात लावा जरा परत काय?
हा लावणार, काय करणार?
कॉलरला हात लावू नको.
काय करणार?
कॉलर सोड.
नाही सोडत, काय करणार?
कॉलर सोड.
ए नाही सोडत.
नीट चांगला लागलो.
काय लय झालं तुमचं बिल, लय झालं.
उगा ऐकून घेतोय म्हणून 2-3 दिवस झालं लई करू नको.
आता पण म्हणते, जर मी काय विचारत असेल ना तर नीट बोलत जावा. आता पण म्हणते काय, हा आता पण म्हणते, काय चुकीचं नाही.
आत्ता पण म्हणते म्हणजे नीटच बोललो तुला, काय तुला चुकीचं नाही बोललो. अहो तसले कॉलर बिलर पकडत नाही काय परत.
शिस्तीत बोलायला शिका की. मी तुम्हाला नीट बोलले ते.
शिस्तीत तू बोल, शिस्तीत.
तसला हात मला दाखवायचा नाही, तसला हात मला दाखवायचा नाही.
ए नीट. मग काय करणार?
हा काय करणार बघायचंय का काय करणार?
काय करणार? हा काय करणार आहे? तुझ्या हात उचलू नको काय?
कळलं का? कळलं का? हा काय हात उचलू नको, उचलणार. प्रत्येक वेळा मी मार खाऊ काय? हात सोडा, हात सोडा म्हणते, हात सोडा म्हणते.
पण मला चापट कशा मारली? चापट मारणार आहे तुम्हाला?
मारणार की, मारणार की.
हा
हात सोडा, हात सोडा म्हणते, हात सोडा म्हणते, मारणार की.
हात सोडा म्हणजे तुम्हाला चापट कशा पाय मारली?
हा तुम्ही म्हणताय की मग मला
चापट कशा पाय मारली तुम्हाला? जरा नीट नीट काय नीट जरा.
नीट तुम्ही वागा जरा, काय नीट तुम्ही वागा. प्रत्येक वेळेला मला मारता, मग मारणार ना, मग मारणार ना.
मग चापट मारणार आहे तुम्हाला? हा
आणि तसं पुढे पुढे येऊ नका, नीट जरा, नीट लांबून जरा बोला. काय हा धक्का लावू नको, धक्का लावू नको, नाही तर काय करून घेणार आहे?
तुम्हाला धक्का लावू नका, माझ्या अंगाला धक्का लावला तू. काय करून घेणार रे कळ मग काय करून घेणार रे?
हा जसं माझा मोबाईल फोडला ना तसं मला माझा मोबाईल पण घेऊन द्या.
काय
काय हा एन्जॉय करायला पैसे आहेत, स्टोऱ्या टाकायला पैसे आहेत, काय स्टोऱ्या टाकताय?
चल घेऊन देत नाही, काय करायचं ते कर, चल निघ. स्टोरी टाकायला पैसे नसते ती, आणि एन्जॉय करतोय ती माझ्या पैशावर करतोय स्वतःच्या.
हा होय, काय बोलून दाखवू नको, बोलून दाखवणार मी.
तुम्हाला तसलं बोलून दाखवू नको. हा
मला आणून ठेवलंय म्हटलं इथं मी बोलून दाखवणार.
आणून ठेवलं नाही, तू आले तू आरूपुरती आली ना तर तू आरूपुरतीच राहा.
हा यायला मजबूर तुम्ही केलत.
अजून तू तुझ्या लिमिटमध्ये राहून बोलत जा, लिमिट क्रॉस करू नको तुझी तू.
हा मग लिमिट, तसली लिमिट लिमिट करू नका, लय लिमिट बिमिट करू नका.
काय लिमिट जर क्रॉस करणार नाही तर धक्के मारून घराबाहेर काढील.
काय हा होय.
हा
तर बघितलं का, हा माणूस असाच होता. ह्या माणसाने मला आधी सुद्धा आहे ना असंच मला हा?
तुम्हाला माणसांसमोर नाही नाही ऑडियन्स समोर तुम्हाला मारते, मोबाईल चालू ठेवून तुम्हाला चापट मारते म्हणजे दाखवते काय तू किती ही आहे किती नाही ती.
हो हो हा तुमचं पण तर कळू दे की, तुम्ही जसं बाहेरनच व्हिडिओ चालू करून येता ना तसं कळू दे की मी तुम्ही हा
हा काय पण इथं माझी कमी नाही होणार, तुझी कमी होणार आहे. तू माझ्यावर हात उचललाय काय एवढं लक्षात ठेव.
उद्या उद्या प्रत्येक वेळेला तुमचा मार खालून गेला काय मी मोकळी आहे काय?
हा
हा प्रत्येक वेळेला तुम्ही मला मारणार आणि मी गप्प बसून घ्यायचं.
नवऱ्यावर जरा हात उचलताना विचार करत जा काय.
हा उचलणार, उचलणार. नवरा जर असा असेल ना तर उचलणार. तुम्ही काय लायकीचे ना त्यामुळे मी तुमच्यावर हात, ए हात सोड, हात सोडा.
जर लायकी बिकी तसलं बोल नको काय, नीट नीट तू तुझ्या लायकीत राहून बोल काय.
मारायची गरज नाहीये, काय मारायची गरज नाहीये.
मारायची गरज नाही म्हणजे
हा जरा शिस्तीत वागा. हा मी एकच मारली, तुम्ही मला किती मारले?
शिस्तीतच वागतोय, शिस्तीत आहे म्हणून आता इथे टिकली. हा
हा हा तुडवली असती.
तुडवली असती पायाखाली पण गप्प बसतोय आरूमुळं.
हा पण कसं ना आरूमुळे नाही, आता कळलं ना तुम्हाला व्हिडिओ चालू आहे म्हणून तुम्ही गप्प बसले.
हा
स्वतःची कमी होती ना त्यामुळं.
काय स्वतःची कमी होती काय?
हा जी तुम्ही मला उचल कोण म्हटलं, कोणी ठरवलं?
कुठली बाई नवऱ्यावर हात उचलणार तिला समाजात जागा नाही. हा
तुम्ही ठरवलं? तुम्ही लिहिलंय कुठं?
तुम्ही लिहिले कुठं कोणी?
नवरा जर असा वागत असेल तर मग तसं करायलाच पाहिजे ना.
काय चुकीचं वागलो मी?
चुकीचं मग तुम्ही जर मारहाण करत असेल तर मी गपचूप मार खाऊन घ्यायचा का बर?
काय चुकीचं वागलो? कोणी मी मारहाण केली नाही.
हा?
आल्यानं सुरुवात तू केली, सुरुवात तू केली,
हो करणार ना, हो करणार ना. मग घराबाहेर जाताना मला काय म्हटलं गेलं, मी कामाला चाललोय.
बरोबर आहे ना?
हा, खोटं बोलले मग.
कामाला चाललो, माझा मूड बदलला, माझा मूड बदलला, माझा मूड बदलल्यानंतर गेलो पिक्चरला.
होय,
काय वाईट केलं?
मूड बदलला म्हणजे मूडच्या हिशोबाने चालता का तुम्ही?
हा बरोबर आहे ना?
हा, मग माझं मग स्वतःसाठी जगता ना, मग स्वतःसाठी जगता ना, मग तसं माझा मोबाईल फोडलेला घेऊन द्या.
स्वतःसाठी जगायचंय मला, मी स्वतःसाठी जगतोय ना. आता घेऊन देत नाही तुला, काय करायचं ते कर.
हा, कळन तुम्हाला.
घ्यायचं असेल तर वन प्लस घ्यायचा, नाही तर निघायचं. काय काय भेटणार नाही, काय भेटत नसतंय, नाही भेटत.
मला मी जी मागितलं ना ती मोबाईल कसं देत नाही ना तर मी पण बघते की कसं देत नाही ना तुम्ही तर मी पण बघणारच.
मला पण बघायचं तू आता कुठल्या हदीपर्यंत जाऊ शकते आयफोन साठी, काय किती लिमिट क्रॉस करते बघायचं मला पण.
काय हा जाईन की. तुम्ही असं तुम्ही जर लिमिट क्रॉस करत असाल ना तर मग मी सुद्धा करणार.
तू लिमिट क्रॉस मी केली नाही, लिमिट क्रॉस तू केली.
तुम्ही तुम्ही जर असं वागत असाल ना तर मी पण तुमच्यासारखं वागणार.
हा शब्दाला शब्द वाढवू नको.
शब्दाला शब्द जशाच तसं वागायला शिकले मी तुमच्यामुळं.
हा जशाच तसं, जशाच तसं मी वागायला लागलो ना, मग परत ही म्हणू नको चुकीचं करताय.
हा, जशाच तसं वागायला शिकले. काही बोलू नको करतायच तुम्ही.
तवा रडत काढशील व्हिडिओ, त्यांनी असं केलं आणि त्यांनी तसं केलं.
अहो 4 वर्ष पण चुकीचंच वागत होता ना, आता पण चुकीचं वागताय.
हा 4 वर्षात तीनदा काढू नको तू इथं. काय
जी खरं आहे ना ती बोलते मी, आणि मी जेव्हा खरं बोलते ना तेव्हा तुम्ही तया तया करता.
थया थया नाही केलं अजून पण मी माझ्या ह्याच्यात नॉर्मल मध्ये.
हा नाही त्या म्हणून तर, आणि तुम्हाला जेव्हा कळलं ना व्हिडिओ चालू आहे म्हणून, तेव्हा तर तुमची पायाखालची जमीन सरकली की बाबा आपण काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि आता काय झालंय.
जेव्हा माझं होय. काय मी नाही, मी आहे ते आहे, रिअल आहे मी. काय जी रिअल आहे जसं.
रिअल नाहीये. जसं तुम्ही इमोशनल होऊन जसं बाहेरनं व्हिडिओ काढत येतं ना, हा तेव्हाच कळलं.
हा हा बरोबर आहे ना?
हा, जेव्हा तुम्हाला जेव्हा कळतं ना बाबा आता मोबाईल नाही चालू आहे, मग तेव्हा तुम्ही जसं तावा तावा जाता, म्हणून मी मुद्दा म्हणून मोबाईल चालू ठेवत असते.
काय इमोशन ऐक की, तुम्हाला ती मला नको शिकू, तू तू मला ती नको शिकू.
तुमच्याकडनं शिकले, तुमच्याकडनंच मी शिकले. मी शिकवत नाहीये, मी तुमच्याकडनं शिकले.
हा हम्म हम्म काय असतंय काय नाही ते तुम्हाला नको सांगू.
मी स्पष्ट बोलते की ही माणूस असाच आहे ना, असंच जन्मभर पण असंच राहणार आहे. ह्याच्याकडनं कसं मी मोबाईल काढून घ्यायचं ना ती तुम्ही पण आता लक्षात ठेवा, मी तुमच्याकडनं कसं मोबाईल घेते आणि कसं नाही.
बघू कसं देतोय मोबाईल, काय होतंय बघूच.